अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शास्त्रीय संगीत क्षेत्रात आपल्या सप्तसुरांनी जगावर मोहिनी घातलेल्या मिरजेच्या सतार व तानपुऱ्याला भौगोलिक मानांकन प्राप्त झालंय. या मानांकनामुळे मिरजेत उत्पादन होणाऱ्या सतार व तानपुऱ्याला आंतरराष्ट्रीय बाजारात ब्रँड म्हणून मान्यता मिळाली. या मानांकनामुळे तंतुवाद्य व्यवसायाला बौद्धिक संपदा हक्क कायद्याचे संरक्षण मिळण्यासह उत्पादन वाढीसाठी फायदा होणार आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जी आय मानांकनाचं प्रमाणपत्र मिळणार असल्याची माहिती तंतुवाद्य व्यावसायिक बाळासाहेब मिरजकर यांनी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब मिरजकर. मिरजेतल्या जगप्रसिद्ध अशा तंतुवाद्य कलेला या ठिकाणी जी आयसारखा मान्यता मिळाल्यामुळे आज आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद होतो आणि अभिमानही वाटतो. गेली दोन असे अडीचशे वर्षापासून ही मिरजेतली तंतुवाद्य निर्मितीची कला आमच्या पूर्वजांनी अथक प्रयत्न करून या ठिकाणी या आजच्या घडीला तिला नावारूपाला आणलेला आहे. यापुढच्या काळातसुद्धा जी आयमुळं आणि माझ्या दोन्ही मुलांनी हा प्रयत्न अतिशय अथक प्रयत्न केलेला आहे. मोहसिन मिरजकर आणि मुबीन मिरजकर या दोघांनी जी आयसाठी खूप प्रयत्न केले आणि आज तो दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. आणि या जी आयमुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर मिरज मिरजचे तंतुवाद्य अधिकच निर निर्यात होतील, त्याचबरोबर पर्यटन वाढीसाठी या गोष्टीचा लाभ होईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.